नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदासाठी नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ती म्हणजे उमेदवारांच्या नावाची अंतिम निवड यादी, फायनल सिलेक्शन लिस्ट आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदाकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला अपडेट जी आलेली आहे ते व्यवस्थितरित्या समजेल. ठीक आहे, जर तुम्ही या जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदासाठी अप्लाय केलेलं असेल तर तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. तर पहा, जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत सरळसेवा पदभरती सन दोन हजार तेवीस मार्फत या ठिकाणी जी काही पदे आहेत गट ड यामध्ये वाहनचालक संवर्गातील पदे वगळून सरळसेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्यास या ठिकाणी परवानगी देण्यात आलेली होती. जसं आपण पाहिलं, आरोग्यसेवक पन्नास टक्के या संवर्गातील एकूण जागा जर पाहिल्या तर एकशे सव्वीस जागांकरिता ही जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आरोग्यसेवक पन्नास टक्के गट ग बिंदू नामानुसार जर आपण पाहिलं तर पन्नास टक्के गट क या संवर्गातील भराव्याच्या रिक्त पदांचा जे काही अनुशेष आहे ते अशा पद्धतीने होते. जसं की आपण पाहिलं एकशे सव्वीस जागा आरोग्यसेवक नाशिक जिल्हा परिषद मार्फत होत्या. त्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी वीस, अनुसूचित जातीसाठी सॉरी अनुसूचित जातीसाठी वीस, अनुसूचित जमातीसाठी एक, विमुक्त जातीसाठी पाच, एन टी बीसाठी तीन, एन टी सीसाठी चार, एन टी डीसाठी तीन, विमाप्रसाठी चार, इतर मागास वर्गाकरिता सत्तावीस जागा, आर्थिक दुर्बल घटकसाठी बारा, खुल्या वर्गासाठी चाळीस आणि पेसाच्या जागा सात या ठिकाणी होत्या. असे टोटल एकूण एकशे सव्वीस जागेकरिता ही सरळसेवा पदभरतीची जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली होती नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदाकरिता. ओके, सो पहा या ठिकाणी अंतिम निवड यादी आहे. आरोग्यसेवक पन्नास टक्के जी काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये दिव्यांग उमेदवार असतील, तसेच खेळाडू असतील, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक किंवा अंशकालीन पदव्युत्तर कर्मचारी असतील, त्या पद्धतीने ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे की निवड यादीमध्ये आहे ते तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, तर पहा चेक करताना तुम्हाला तुमचा बैठक क्रमांक, रजिस्ट्रेशन नंबर, उमेदवारांचे नाव, तसेच लिंग, तसेच जन्मदिनांक, गुण किती मिळालेले आहेत, कोणत्या प्रवर्गातून अर्ज सादर केलेला आहे आणि कुठल्या प्रवर्गातून तुमची निवड झालेली आहे हे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ठीक आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही शेरा आहे तुमच्या नावाच्या समोर अपात्र आहे की पात्र आहे हे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे, ते तुम्हाला चेक करायचं आहे. हा महत्त्वपूर्ण या ठिकाणी कॅन्डिडेट आहे बा, यांच्या नावाच्या समोर काय सांगण्यात आलेलं आहे. आकाश प्र प्रकाश सुवर्डे हंगामी अनुभवधारक उमेदवार आहे आणि अनुसूचित जातीमधून याची निवड आहे आणि प्रवर्ग देखील अनुसूचित जाती आहे. सरपंच दाखला दिल्याने अंतिम यादीमध्ये यांना अपात्र करण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या नावाच्या समोर तुम्हाला चेक करायचं आहे की या शहरामध्ये काय महत्त्वपूर्ण जे काही रिमार्क आहे ते देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ओके. सो नेक्स्ट जर कॅन्डिडेट आपण पाहिलं तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तीन संधी देऊनही पडताळणीस गैरहजर राहिल्याने अंतिम यादीमध्ये अपात्र. ओके, सो अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे. आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट नकार दिल्याने अंतिम यादीमध्ये अपात्र. ओके, सो या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जे काही उमेदवार आहेत त्यांनी ऑलरेडी एक दुसऱ्या पदावरती जे कार्यरत आहेत त्यांनी या ठिकाणी नकार दिलेला आहे, त्यांच्यामार्फत देखील अशामुळे या रिमार्कमध्ये तुम्हाला नकार दिल्याचं या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर देण्यात आलेले आहे. ओके, सो अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहा, या ठिकाणी जर आपण पाहिलं, जरी या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश असेल विद्यार्थी मित्रांनो, तर फायनल या ठिकाणी तुमची नियुक्ती झाली किंवा निवड झाली असा याचा अर्थ होत नाही. महत्त्वाच्या टिपमध्ये पहा काय सांगण्यात आलेलं आहे, ज्या उमेदवारांनी लेखी स्वरूपात नकार कळवले आहे त्यांचा विचार अंतिम निवड यादीमध्ये केला जाणार नाही. ओके, सो हंगामी फवारणी अनुभवधारक उमेदवारांची निवड हंगामी फवारणी अनुभवाचे प्रमाणपत्र पडताळणीचे अधीन राहून याची निवड केली जाईल. तसेच शासन निर्णय जे काही प्रसिद्ध करण्यात आलेले आहे त्या शासन निर्णयाच्या अधीन राहून समान गुणप्राप्त उमेदवारांमध्ये एकापेक्षा अधिक उमेदवारास समान गुण गुणप्राप्त असतील तर त्यांच्यापैकी वयाने जे श्रेष्ठ आहेत त्या उमेदवारास प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जाईल. नंतर वरिष्ठ निवड वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा याचा अर्थ होत नाही. ठीक आहे, सो उमेदवारांची अंतिम नियुक्ती ही संबंधित उमेदवारांची ओळख किंवा कागदपत्रे, प्रमाणपत्र पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल याप्रमाणे समांतर आरक्षणाच्या ज्या अनुषंगाने सदर प्रमाणपत्राची समक्ष अधिकाऱ्यांमार्फत पडताळणी केल्यानंतर तुमची फायनल जी काही नियुक्ती आहे ती विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दिली जाईल. या पद्धतीने तुमची फायनल नियुक्तीची प्रोसेस असणार आहे. तर यामध्ये जर काही चुकीची माहिती किंवा काही इनलिगल डॉक्युमेंट तुम्ही सादर केलेले असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुमची या ठिकाणी निवड जी आहे ते अवैध ठरवण्यात येणार आहे. तुम्हाला बाद त्या निवड प्रोसेसमधून बाद केलं जाणार आहे. ओके, सो ह्या काही महत्त्वपूर्ण अटी आणि शर्ती देखील आहेत, त्या तुम्हाला फॉलोअप करावं लागणार आहेत. ओके, सो पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्या माहिती जी आहे ते पाहिलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. ओके, आणि माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.